पप्पा, पिल्लाला चला.
फिरायला चला. मग काय, फिरायचं म्हणल्यावर असं खुश झालेल्या लेकीला घेऊन आम्ही गेलो उलवे फेस्टिवल पाहायला. आत गेल्यावर माणसाला माणूस बनवणाऱ्या या पुस्तकांचा स्टॉल बघितला. इकडे या मायलेकी असलं काहीतरी बघत होत्या. लेक म्हणाली, पप्पा, मी ऑटोमॅटिक चालणाऱ्या बोटीतच बसणार. मग लेकीला या कोंबडीवर बसवलं, पण कोंबडी लईच जोरात पळायला लागल्यामुळं लेक अशी ओरडायला लागली. मग गाडीत बसल्यावर आम्हाला थोडा आनंद झाला, पण एवढी फास्ट पळणारी गाडी आम्हाला काय आवडली नाही. एवढा मोठा पाळणा पाहून बायकोला म्हणलं, तू जाऊन बस, आम्ही बापलेक तुला खालून पाहतो. दुकानामध्ये आरसा नसल्यामुळं मॅडम मोबाईलच्या स्क्रीनमध्ये पाहून टोपी चॉईस करत होत्या. बऱ्याच वेळानंतर अखेर एक टोपी आम्हाला आवडली बाबा. लेकरांचं असं चालायचंच नाही का?